हे बघा, दोन हजार अठरा साली आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षामध्ये आघाडीमध्ये तिकीट मिळवून आम्ही एक बलाढ्य सीटला पाडून आम्ही विजय मिळवला आणि त्यानंतर सात वर्ष सतत जनतेच्या कामात आम्ही असून, वार्डात असून, ती भले गोरगरीब जनता असू दे किंवा सामान्य वर्गातली लोक असू दे, प्रत्येकाचे आम्ही कामं केली वार्डामध्ये आणि कधी जातभेद कधी मानलेला नाही, हिंदू मुस्लिम म्हणा हे म्हणा, प्रत्येकांच्या सुखदुःखात आम्ही राहिलेली माणसं. आणि आजच्या घडीला आम्ही एवढं काम असूनसुद्धा आम आमच्या काँग्रेस पक्षानं आम्हाला असं डावललं गेलं की काँग्रेस पक्षाने असा उमेदवार दिला आहे की वार्ड क्रमांक पंधरामध्ये की त्याची गाडीची काच कधी खाली होत नाही आणि त्याच्याकडे चार कार्यकर्ते पण नाही. मग हे कुठल्या बेसवर काँग्रेस पक्षाने हा निर्णय घेऊन उमेदवारी दिली? त्यामुळं वार्डामध्ये हिंदू मुस्लिम हे सर्व जनता नाराज आहे आणि आता जनता येणारे भविष्यात ठरवल की बाबा त्यांना वोटिंग करायचं का आम्हाला वोटिंग करायचं, आणि शेवटी काम बोलत असतं माणसाचं.
तुमचं पाऊल काय पुढं?
आम्ही आता आमच्या आईसाठी आम्ही अपक्ष उमेदवारी भरतोय.
आणि तुम्ही या प्रभाग राष्ट्रवादीचे एकनिष्ठ असून तुमचे व- अ, नेते तुमच्याकडे दुर्लक्ष का केले?
काय माझ्या नेत्यांना मी दोष देऊ शकत नाही. काही आघाडी करत असताना काही गोष्टी सोडाव्या लागल्यात किंवा अशा गोष्टी झाल्यात की सोडाव्या लागल्यात उमेदवारी एका ठिकाणी. मी माझ्या नेत्याला दोष देत नाही आणि माझ्या पक्षाला बी दोष देत नाही. फक्त असा विषय झाला की उमेदवारी देताना जरा चांगल्या माणसाला द्यायला पाहिजे होती, एवढंच आमचं मत होतं.
आज तुम्ही नाराजगी आहे, तुम्हाला आज पद अ, पक्षाने तुम्हाला डावललं किंवा आज या प्रभाग पंधरामध्ये या तुमचा या प्रभागमध्ये चांगला प्रतिसाद आहे आणि या प्रभागाचे मत
हां, हो हो हो. आता आमचं आमचं तिकीट कापल्यापासून आम्हाला एवढे वार्डातनं फोन आल्यात, एवढी पब्लिक आम्हाला भेटून चालली आहे, हेच आमचा विजयाचा कौल आहे. जरी आम्हा आम्ही अपक्ष राहिलो तरी, आणि आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे.
आणि प्रभाग पंधरामध्ये येणारे अ, मतदान दिवशी काय परिणाम होईल?
मतदान दिवशी काय परिणाम होईल म्हणजे आता बरेचसे लोक अपक्ष पॅनल लावाल्यात. आता आपल्या वा वार्ड क्रमांक पंधरामध्ये जर बघितला तर काँग्रेसचं एक पॅनल आहे, त्यानंतर बी जे पीचं पॅनल आहे आणि घड्याळाचं पॅनल आहे. अशामध्ये आम्ही वैयक्तिक आम्ही अपक्ष उमेदवारी ओपनला भरतोय आणि आम्हाला निश्चितच आमच्या वार्ड क्रमांक पंधराच्या जनतेवर विश्वास आहे, कारण आम्ही रात्रंदिवस त्या जनतेसाठी आम्ही राबलेलो आहोत आणि जनता कुठल्याही आमिषाला बळी न पडता योग्य ते कौल आमच्यासाठी शंभर टक्के देणार.